संत शेगावीचा राणा संत गजानन महाराज यांच्या पालखी उत्सवातील हा भक्तांचा महापूर, असंख्य अनगिणित अद्भुत लोकांची ही संख्या, भक्तांचा महापूर खामगाव शेगाव रोडवर लाखो भक्त या दिशेने प्रवास करत आहेत. एक आषाढी एकादशीला व्हिडिओ व्हायरल झाला होता की अनेक दिंड्यांसोबत जाणारे अनेक लोक असतात, परंतु परतीच्या प्रवासाला त्या दिंडीसोबत काही वारकरी, काही टाळकरी व मोजके दोन चार लोक आपला रथ घेऊन परतताना दिसतात. परंतु आज त्याविरुद्ध विदर्भाची पंढरी शेगाव, या शेगावमध्ये या शेगावीचा राणा संत गजानन महाराज यांची पालखी या मार्गावर जात असताना जवळपास पंधरा किलोमीटरपर्यंत हा भक्तीचा सागर, हा समुदाय मोठ्या उल्हासात आणि जोशात अनेक गावावरून आलेला आहे, अनेक तालुक्यातून येथे आलेला आहे आणि प्रत्येकजण या भक्तिमार्गावर आनंद घेत आहे. कोणी बोलण्याने श्रेष्ठ, कोणी वागण्याने श्रेष्ठ, परंतु आज ज्याच्या पायामध्ये दम आहे तो चालण्याने श्रेष्ठ आणि प्रत्येकाचे पाऊले हे भक्तिमार्गावर शेगावीच्या राणा गजानन महाराज यांच्या मंदिराकडे चालत आहेत. बघा, जिथपर्यंत कितीही कॅमेरा झूम केला तरी तिथपर्यंत दहा किलोमीटरपर्यंत हा लोकांचा जनसमुदाय, पाठीमागे दहा किलोमीटर आणि पुढे दहा किलोमीटर अशा वीस किलोमीटरमध्ये हा लाखोंचा जनसमुदाय आपणाला दिसत आहे. हे लोक काही वेडे नाहीत, परंतु प्रत्येकाच्या मनामध्ये संत गजानन महाराजाचा गण गण गणात बोते हा मंत्र जपत हे लोक या भक्तिमार्गावर किती उत्साहाने चालत आहेत. प्रत्येक वयोगटातील लहान मुलं, म्हातारे, बुजुर्ग, तरुण, युवा, मुलं, मुली, सर्व सर्वधर्मीय सर्वपंथीय लोक या भक्तिमार्गावर किती उत्साहाने चालत आहेत. हा उत्साह पाहण्यासाठी आणि हा अनुभव पाहण्यासाठी फक्त मोबाईलवरूनच आनंद घेत नाही, तर जो या रस्त्यावर चालन प्रत्येकाच्या शरीरातील रोमरोम अंगाने घामाने ओला चिंब होईन आणि प्रत्येकाच्या पायाला मुंग्या तर डोक्याला मुंग्या अशा मुंग्या येतील आणि जो भक्तिनामामध्ये तल्लीन होईन तेच खरे भक्त आज या संत गजानन महाराजाच्या पालखी मार्गावर भक्ती मार्गावर धावत आहेत. हा खूप मोठा जनसमुदाय आपणास दिसत आहे. पाठीमागे जिथपर्यंत झूम करता येईल तिथपर्यंत दहा किलोमीटर आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा दहा किलोमीटर अशी ही सर्वत्र महापूर, भक्तांचा महापूर शेगावीचा राणा संत गजानन महाराज यांच्या पालखीसोबत.
गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गणा जय गणा. हा.